Good afternoon students. मागील तासामध्ये आपण आदर्श अहवाल लेखनाची प्रमुख वैशिष्ट्ये अभ्यासत होतो, कारण आंतरराष्ट्रीय अर्थशास्त्र या विषयामध्ये विद्यार्थ्यांना प्रात्यक्षिक केल्यानंतर त्या प्रात्यक्षिकावर आधारित अहवाल लेखन करावयाचे आहे. हे अहवाल लेखन करण्यासाठी अहवाल लेखनाची वैशिष्ट्ये समजून घेणे अत्यंत महत्त्वाचे असते, कारण अहवाल लेखन हे एक सूत्रबद्ध पद्धतीचे निवेदन किंवा दस्तऐवज असतो. त्यामुळे आपण मागील तासामध्ये अहवाल लेखनाची तीन वैशिष्ट्ये पाहिली. पहिलं वैशिष्ट्य म्हणजे स्पष्टता. अहवाल हा स्पष्ट असावा, अहवालातील भाषा स्पष्ट असावी, अहवालातील भाषा अधिक तांत्रिक नसावी, ती संदिग्ध नसावी, अहवालातील भाषा द्विअर्थी नसावी, तसेच अहवालातील भाषा ही जनसामान्याला समजेल अशी सुलभ सोपी असावी. त्यानंतर आपण अहवाल लेखनाचं दुसरं वैशिष्ट्य अभ्यासलं होतं, ते म्हणजे अचूकता. अहवालात देण्यात येणारी माहिती ही अचूक असावी, ती सत्य असावी. तसेच अहवाल लेखनामध्ये काही चुका असता कामा नये, त्रुटी असता कामा नये. जर अहवाल लेखनामध्ये असत्य माहितीचा समावेश केला असेल, अहवाल लेखनात त्रुटी असतील, अहवाल लेखनात चुका असतील, तर अहवालाची विश्वसनीयता आणि उपयुक्तता कमी होते. त्यामुळे अभ्यासकाने अहवालात अचूकता आणण्यासाठी अहवाल लेखन झाल्यानंतर पुन्हा पुन्हा अहवालाचे वाचन करावे, त्यातील चुका दुरुस्त कराव्यात.
आणि शेवटी मार्गदर्शकाकडून तो अहवाल त्या ठिकाणी तपासून घ्यावा, म्हणजेच अहवालामध्ये काही त्रुटी राहणार नाही. म्हणून आदर्श अहवालाचं अचूकता हे दुसरं वैशिष्ट्य आपण अभ्यासलं. त्यानंतर आदर्श अहवालाचं तिसरं वैशिष्ट्य आपण अभ्यासलं, ते म्हणजे वस्तुनिष्ठता. अहवाल हा वस्तुनिष्ठ असला पाहिजे, म्हणजेच अहवाल लेखन करताना तो तटस्थपणे व निष्पक्षपणे समस्येचं विश्लेषण करणारा असला पाहिजे. कारण अहवाल लेखन करताना, विशेषतः सामाजिक शास्त्रातील अहवाल लेखन करताना संशोधनामध्ये ज्या समस्या घेतल्या जातात त्या सामाजिक समस्या असतात आणि त्या सामाजिक समस्या ह्या गुंतागुंतीच्या असतात, तसेच त्या मानवी वर्तनाशी संबंधित असतात. त्यामुळे अहवाल लेखकाच्या पूर्वग्रहाचा, अहवाल लेखकाच्या मताचा, त्याच्या व्यक्तिगत भावनांचा त्या अहवाल लेखनामध्ये प्रभाव पडू शकतो आणि अहवाल लेखन हे वस्तुनिष्ठ न होता व्यक्तिनिष्ठ होऊ शकते. त्यामुळे आदर्श अहवाल लेखनाचं वस्तुनिष्ठता हे वैशिष्ट्य सांगितलं जाते. तर ही तीन वैशिष्ट्ये आपण मागच्या तासामध्ये अभ्यासली होती. या तासामध्ये आपण आणखी आदर्श अहवाल लेखनाची काही वैशिष्ट्ये अभ्यासूया. त्यामध्ये त्या ठिकाणी चार नंबरचं वैशिष्ट्य आपल्याला सांगता येते, ते म्हणजे सुसंगतता. अहवाल हा एक सूत्रबद्ध पद्धतीने मांडण्यात आलेला दस्तऐवज असतो. अहवाल हा एक सूत्रबद्ध पन पद्धतीने मांडण्यात आलेला एक दस्तऐवज असतो किंवा एक निवेदन असतं. अहवाल लिहिण्याच्या विशिष्ट पायऱ्या असतात. अहवाल लिहिण्याच्या काही स्टेजेस असतात.
अहवाल लेखन करताना अहवाल लिहिण्या लिहिण्याच्या त्या पायऱ्यांचं, त्या स्टेजेसचं त्या ठिकाणी अनुकरण करावं लागतं. त्या अहवाल लेखनाच्या पायऱ्यानुसार, स्टेजेसनुसार अहवाल लेखन करावं लागते. त्यामुळे अहवाल लेखन करताना माहिती एका क्रमाने व सुसंगतपणे लिहावी लागते. जर माहिती एका क्रमाने आणि सुसंगतपणे लिहिली नाही तर अहवाल लेखनाचा वाचकांना फारसा उपयोग होऊ शकत नाही. त्यामुळे अहवाल लेखन करताना एका क्रमाने व सुसंगतपणे करावे. उदाहरणार्थ, अहवाल लेखनाची पहिली पायरी किंवा अहवाल लेखनाचा पहिला घटक म्हणजे प्रस्तावना. सुरुवातीला कोणताही अहवाल असो, अहवालाचा कोणताही प्रकार असो, प्रत्येक अहवाल लेखनाच्या प्रकाराची सुरुवात ही प्रस्तावनेपासूनच होते. मग त्या प्रस्तावनेमध्ये त्या ठिकाणी कशा पद्धतीने माहिती घ्यावी, कोणती माहिती घ्यावी, त्यामध्ये अहवाल लेखनाचा उद्देश घ्यावा, त्या सामाजिक समस्येबद्दलची पार्श्वभूमी घ्यावी आणि अहवाल लेखनाची व्याप्तीसुद्धा घ्यावी. हा भाग त्या ठिकाणी सुरुवातीला प्रस्तावनेमध्ये घ्यावा. त्यानंतर समस्येचे वर्णन करावे. आपण जी समस्या निवडलेली आहे, आपण जी घटना घेतलेली आहे अध्ययनासाठी, संशोधनासाठी किंवा जो विषय घेतलेला आहे त्या विषयाचे, त्या घटनेचे, त्या समस्येचे वर्णन करावे. त्यानंतर अहवाल लेखनाचा उद्देश स्पष्ट करावा की अहवाल लेखन हे कोणत्या उद्देशानं केलं जात आहे, अहवाल लेखनामागचा काय उद्देश आहे, अहवाल लेखनाची व्याप्ती काय आहे, अहवाल लेखनाच्या मर्यादा काय आहेत, म्हणजेच अहवाल लेखनाचं क्षेत्र कोणतं आहे, किती आहे, हे अहवाल लेखनामध्ये स्पष्ट करावं. त्यानंतर संकलित तथ्यांचं, संकलित माहितीचं विश्लेषण करावं. हे विश्लेषण करताना त्याचं तक्त्याच्या साहाय्याने वर्गीकरण करावं, सारणीयन करावं, आवश्यक त्या ठिकाणी आलेखांचा वापर करावा, म्हणजे माहितीचे निष्कर्ष, माहितीपासून निष्कर्ष काढता येतात, माहितीची तुलना करता येते आणि माहितीचं विश्लेषण केल्यानंतर अहवालाचे निष्कर्ष लिहावेत. हे निष्कर्ष अहवाल लेखनामध्ये आवश्यक असतात, कारण निष्कर्ष हे प्रश्नांची उत्तरे असतात. निष्कर्ष हे सामाजिक प्रश्नांची उत्तरे असतात. म्हणून अहवाल लेखनामध्ये संपूर्ण माहितीचा सारांश देऊन निष्कर्ष लिहावेत, कारण हे निष्कर्ष सामाजिक समस्यांची उत्तरे असतात. आणि त्यानंतर निष्कर्ष लिहिल्यानंतर अहवालामध्ये शिफारशी कराव्यात. शिफारशी म्हणजे काय? तर शिफारशी म्हणजे ज्या सामाजिक समस्या असतात त्या सामाजिक समस्यावर एखाद्या विशिष्ट परिस्थितीत त्या सामाजिक समस्येसंबंधी काय करायला हवे याबाबतचं मत किंवा याबाबतचं निवेदन म्हणजे शिफारस. तर निष्कर्षानंतर अहवालामध्ये शिफारशी द्याव्यात आणि शिफारशी दिल्यानंतर सर्वात शेवटी संदर्भ सूची द्यावी. अशा प्रकारे अहवाल लेखनाचे लेखनाच्या ज्या पायऱ्या असतात, ज्या स्टेजेस असतात, त्या स्टेजेसनुसार अहवालातील माहिती एका क्रमाने लिहावी, क्रमाने मांडावी, म्हणजेच अहवालातील माहितीमध्ये सुसंगतता असावी. त्यामुळे अहवालातील माहिती लिहित असताना, अहवालाचे लिखाण करीत असताना प्रस्तावना, समस्येचे वर्णन, अहवालाचे उद्देश, अहवालाची व्याप्ती, माहितीचे विश्लेषण, निष्कर्ष, शिफारशी आणि सर्वात शेवटी संदर्भ सूची देण्यात यावी. अशा पद्धतीने अहवाल लेखनाच्या माहितीमध्ये त्या ठिकाणी सुसंगतता असावी. म्हणून आदर्श अहवाल लेखनाचं सुसंगतता हे चौथं वैशिष्ट्य आपल्याला सांगता येते. त्यानंतर आदर्श अहवाल लेखनाचं आपण पाचवं वैशिष्ट्य पाहूया, ते म्हणजे संक्षिप्तता.
आदर्श अहवाल लेखन करताना ते अहवाल संक्षिप्त पद्धतीनं लिहिला पाहिजे, म्हणजेच त्यामध्ये संक्षिप्तता असली पाहिजे. संशोधक आपला आपला वेळ, आपले श्रम आणि आपला पैसा खर्च करून प्रचंड प्रमाणात संशोधन समस्येशी संबंधित माहिती संकलित करीत असतो, परंतु ती संपूर्ण माहिती एकत्रित आपण त्या ठिकाणी ठेवली तर त्या माहितीचा काहीही उपयोग होत नाही. त्या माहितीपासून काहीही अर्थबोध होत नाही. त्या माहितीपासून त्या ठिकाणी कोणतेही निष्कर्ष काढता येत नाहीत. संशोधकाला किंवा जनसामान्याला त्या माहितीचा काहीही उपयोग होत नाही, कारण संशोधकाने संकलित केलेली प्रचंड प्रमाणात प्रमाणावरची ती माहिती त्या ठिकाणी विस्कळीत स्वरूपात एकत्र झालेली असते. त्यामुळे त्या माहितीचा त्या ठिकाणी जनसामान्याला किंवा संशोधकाला सुद्धा फारसा उपयोग होत नाही. त्यामुळे संशोधकाने प्रचंड वेळ, श्रम आणि पैसा खर्च करून जी माहिती किंवा तथ्य जमा केलेली आहेत ती प्रचंड प्रमाणातील माहिती, प्राथमिक माहिती असेल किंवा दुय्यम माहिती असेल, ती प्रचंड माहिती त्या ठिकाणी संक्षिप्त स्वरूपात संशोधकाने मांडली पाहिजे. आणि संक्षिप्त स्वरूपात मांडण्यासाठी त्या माहितीचं त्या ठिकाणी व्यवस्थापन करावं लागतं, त्या माहितीचं वर्गीकरण करावं लागतं, त्या माहितीची तुलना करावी लागते आणि अशा पद्धतीनं त्या माहितीचं सादरीकरण करून, संक्षिप्त स्वरूपात सादरीकरण करून हे अहवाल लेखन करावे लागते. त्यामुळे अहवाल लेखन संक्षिप्त असावे, तरच त्या ठिकाणी त्या संक्षिप्त माहितीचा इतर अभ्यासकांना, जनसामान्याला, सरकारला, उद्योगसंस्थाला, सामाजिक संस्थाला उपयोग होऊ शकतो. तसेच माहिती संक्षिप्त करत असताना त्यामधून महत्त्वाचे मुद्दे वगळले जाणार नाहीत याची सुद्धा काळजी घ्यावी. म्हणजेच संपूर्ण प्रमुख मुद्द्यांचा अहवाल लेखनामध्ये समावेश असावा. अशा पद्धतीनं या तासामध्ये आपण आदर्श अहवाल लेखनाची दोन वैशिष्ट्ये अभ्यासली. एक म्हणजे सुसंगतता आणि दुसरं म्हणजे संक्षिप्तता. तर विद्यार्थी मित्र हो, या ठिकाणी आपण थांबूया आणि पुढच्या तासामध्ये आदर्श अहवाल लेखनाची उर्वरित वैशिष्ट्ये आपण अभ्यासूया. धन्यवाद.